चला मग मित्रांनो, तुम्हाला शुभ सकाळ. चला मग मित्रांनो, Sagan Lande YouTube चॅनलवरती तुमचं सरसे स्वागत करीत आहे. चला मग मित्रांनो, आज आपण जाणार आहेत पाडाचे आंबे ब वेचण्यासाठी बघू आणि हेलकावणार पण आहेत आपण. चला मग कशा प्रकारे पाडाचे आंबे भेटतात आपल्याला ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला मग.
सर्वांना शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे गावाकडे आंबे पाडण्यासाठी. तर आमचे मित्र Sagan Lande यांच्याबरोबर आम्ही आलो आहोत. तर बघूया इकडं तुम्हाला आंबा दिसतोय का पहा जरा. पाडाचे आंबे गोळा करण्यासाठी आलेले. ह्या परिसरामध्ये गेले दोन तीन दिवस भरपूर असा पाऊस पडतोय आणि आमचा मित्र Sagan Lande यांचे दोन तीन दिवसापासनं चाललंय की पाडाचे आंबे आपण काय करूया, गोळा करूयात. तर झाडाखाली सुद्धा जरा आंबे पडलेले आहेत. आणि हा आंबा कसा आहे, गोड आहे की आंबट आहे ते सगनलाच माहिती. खबर.
पाड भेटलेले आता बघा.
हा असा पाड भेटलेला आहे. बघ की खाऊन नाही गोळा कर. Sagan चाललाय पाडाचे आंबे पाडण्यासाठी. आता आंबा जरा हेलकावणार आहेत. बघूयात किती आंबे मिळतात आपल्याला पाडाचे आणि किती नाही. Sagan वरती आंबे पाडण्यासाठी गेलेला आहे. बघूयात. हा पाड पाड. हे पहा, एक एक आंबा पडतोय. हेलकावल्यानंतर बरेचसे कच्चे आणि पिकलेले आंबे सुद्धा पडतात. हा हा हे बघा, बरेचसे आंबे असे पडतात ते.
आता पाडच पडलं ते नाही. उतरू का?
आता कोणतरी रात्री अवघड फार पुढं
सगळ्यांनी आंबे पाडले आहेत. पहा, या ठिकाणी आपण पाहू शकतो की भरपूर असे आंबे पडलेले आहेत. ते आपण प्रथमतः आता गोळा करूयात. हे पहा, आपल्याला पिकलेले सुद्धा आंबे मिळतात आणि कच्चे आंबे सुद्धा मिळालेले आहेत. परंतु कच्चे आंबे आता त्याचा काही उपयोग होणार नाही. जेवढे पिकलेले आंबे आहेत तेवढेच गोळा करूयात.
त्याला सुंदर आले वरून पडल्यापासून झाड होईना, जायला वेळ होतो लागला आता बा.
हम्म.
इकडे नाही पडलं का? बघू शकता मित्रांनो, आपल्याला चांगला असा पाड भेटलेले आता हेलकवल्यामुळे. खूप असा दम पण लागत आहे वर हेलकवला जाताना. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपल्याला भरपूर असे दहा पंधरा आंबे भेटलेले आहेत हेलकून, म्हणजे वरती झाडावरती जाऊन. तुम्ही बघू शकता आपण जमा गोळा पण केलेले तिथं. हे बघा, एवढे गोळा गोळा केलेले आपण, तुम्ही बघू शकता. हे आपले गावाकडचे आंबे आहेत आणि एवढे गोळा करून झाले. तर आपण आता पुढच्या आंब्याकडे जाणार आहे हेलकोला जमा करायला, तर तुम्हाला ते व्हिडिओ दाखवणार आहे. मग चला मग पुढच्या आंब्याकडे जाऊया. त्याची आडू जा ना, आडू तो उभीच काढली का सगळी?
आपण आलेलो आहे दुसऱ्या आंबा आंब्याकडे.
आडू काढ ना,
बघूयात आपल्याला ह्या आंब्याखाली किती आंबे मिळतात.
स्टॉप कर ना, आडू स्टॉप कर ना.
आपण आलेलो आहे दुसऱ्या आंब्याकडे. पाहूया ह्या आंब्याखाली आपल्याला किती आंबे मिळतात. इथे तर आंबे काय आपल्याला दिसत नाहीयेत. आपल्याला जरा आंबे गोळा करताना येताना जरा उशीर झालाय की दुसरी कुणीतरी नेलेत आंबे, ते पण काही कळाना, कारण की आंबे तर पडलेले दिसत नाहीयेत. आहेत, एक तर सापडला आहे सगळ्यांना, दोन म्हणजे या आधी कोण आलेलं नाहीये.
भरपूर असं आंबा
भरपूर असे आंबे पिकलेले आपल्याला पाहायला मिळतात. ते पाहू शकता की सकाळी सकाळी बरेचसे लोक गावातील आंबे गोळा करण्यासाठी आलेली आहेत.
एवढे गोळा गोळा केले.
आमचा मित्र सिद्धू, सिद्धू सिद्धूने कॅमेरा चालू केलाय, पाहिल्यानंतर तो गेलाय पळून.
आता आंबा सगळं हे करायचं ये
काय करायची? कुठं न्यायची?
वापायला.
हे
पाहू शकता या ठिकाणी भरपूर असे आंबे जवळजवळ एक दोन डझन असतील.
तर मित्रांनो, एक ते दोन डझन आंबे आपण गोळा केलेले आहेत आंब्याखालून. आता आपण पुढे शोधू, अजून भेटतात आपल्याला आंबे. चला मग मित्रांनो, आपण पुढच्या आंब्याकडे जाऊ.
तुम्ही पाहू शकता की आजूबाजूचा परिसर अशी भरपूर अशी निसर्गसंपदा लाभलेली आहे या गावामध्ये आणि भरपूर अशी वेगवेगळी झाडं आहेत. आंब्याचं झाड आहे आणि हे पाहू शकता मित्रांनो की हे झाड म्हणजे हिरड्याचं झाड, बाळ हिरडा, एक पैशाचं झाड म्हणून या झाडाला आमच्या परिसरामध्ये ओळखलं जातं. हे हिरड झोडलेले आहे. बघू शकता की तुम्ही हिरडे लागलेले आहेत बघा. आणि हे हिरडे गोळा करण्यासाठी या ठिकाणी ज्या ज्याच्या मालकीची हिरड आहे ती येतात आणि ते येचून वाळून नंतर पैसे केले जातात, म्हणजे विकून पैसे घेतले जातात. जवळजवळ ह्या वर्षी शंभर रुपये किलो असा भाव आहे. त्याचप्रमाणे तुम्ही पाहू शकता की रानमेवा करवंद पहा, भरपूर अशी करवंद पिकलेली आहेत. सगळ्यांना आता बघूयात किती आंबे मिळतात सगळ्यांना.
पाच पाच भेटले आता काही जास्त नाही तर.
सगळ्यांनी जवळजवळ पाच सहा आंबे गोळा केले आहेत.
एवढी आपली पिशवी भरलेली आहे मित्रांनो, पाहू शकतात इतके आपली आंबे भेटलेले आहेत आपल्याला.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण आता आंब्याच्या ठिकाणी आलेले. आपण भरपूर असे जमा केले. आता आपल्याला जाताना इथे एक आंबा भेटलेले, बघू त्याच्याखाली किती आंबे आपल्याला भेटतात ते आपण बघणार आहेत, ते पाडाचे आंबे. आणि आपल्यासोबत आहे गुरुजी, कोणते गुरुजी पण आहेत आपल्यासोबत. बघा पाहू शकत ते कोल्हापूरला असतात. आपण आता जाणार ते आंबे बघा बघण्यासाठी किती पिकले ते. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भरपूर असे आंबे लागलेले ते आंब्याला. हे बघा पाहू शकता तुम्ही, भरपूर भरपूर असे आंबे. बघा मित्रांनो, आता आपण खाली जमा करणार आहेत. बघू शकता मित्रांनो, हा बघा पूर्ण कच्चा आंबे आपल्याली पाड पाडाचे आंबे पाहिजेत. बघा मित्रांनो, इकडे चांगले असे आंबे पडलेले ते बघा. आणि हा ज्येष्ठ आताच पूर्ण असं दाबून गेलं, पूर्ण असं मऊ झालेले आंबे आणि चांगला असं पिकलेले मित्रांनो. आणि त्याच्या शेजारी अजून एक आपल्याला आंबा भेटलेले बघा, पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे आपले आंबे थोडे थोडे जमा करणारे भरपूर चार आंबे आपल्याला भेटलेले आहेत आता मित्रांनो, आपण जमा करणार आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, इथे पण दोन आंबे पडलेले आहेत, ते पण पाडे पाडाचे आंबे आहेत असे मला वाटतात. बघा हे बघा, हे पण पाडाचे आंबे आहेत मित्रांनो, हे पण दोन भेटलेले. अशा प्रकारे आपले तो चार ते पाच सहा आंबे असे भेटलेले आहेत आपल्याला. आणि इकडं पाहू शकता मित्रांनो, भरपूर असे कच्चे आंबे पडलेले आहेत बघा, हे बघा. आणि अशा प्रकारे मित्रांनो गावाकडे आंब सकाळ सकाळी याचायला भरपूर अशी माणसं येतात. कारण कसं आहे, गावाकडे जिथं आंबराई तिथं लोक आंबे येण्यासाठी येतात. आणि खाली पडलेले असं संध्याकाळचं रात्री वाऱ्याने भरपूर असे आंबे पडतात पाडाचे, आणि ते सकाळी लवकर येऊन याच वेचले जातात आणि वेचून घरी नेले जातात. बघा पाहू शकता मित्रांनो, भरपूर आंबे त्याला आपण आता पाच ते सहा आंबे जमा केलेले आहेत, ते आता आपण पिशवीमध्ये टाकणार आहेत. बघा पूर्ण असे पाडाचे आंबे आहेत बघा मित्रांनो, हे बघा. आणि भरपूर असे आपण इथून पुढे आंबे खा तोडणार आहेत. चला मग मित्रांनो, पाहू शकतात आता आपले पाडाचे आंबे.
पाहू शकता जवळजवळ आपण एवढे आंबे गोळा केलेले आहेत. आणि गोळा केल्यानंतर आपण बघूयात आता सगळ्यांना ताव मारतोय, कोणता आंबा गोड आहे कोणता आंबा आंबट आहे हे तुम्ही पाहू शकता.
छान चांगला असा आंबे मित्रांनो. सुरुवातीला आंबा हे केलेला आपण, छान असे चांगला असं भरपूर असा पिकलेले.
चला मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? टॉप.
पाहू शकता तुम्ही या ठिकाणी सगळ्यांनी जवळजवळ दोन तीन डझन आंबे गोळा केले आहेत. जर तुम्हाला गावाकडील या नवीन नवीन गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Sagan ला Lande यूट्यूब चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.